कल्पना करा, भारतातील सर्वात मोठ्या बँक घोटाळ्यापैकी एका घोटाळ्याचा आरोपी वर्षानुवर्षे फरार आहे. विदेशात लपलेला हा व्यक्ती आहे mehul choksi, पंजाब नॅशनल बँक घोटाळ्यातला कुख्यात हिरे व्यापारी. बेल्जियमच्या शांत शहरात अचानक पोलिसांनी एका ठिकाणी छापा टाकला आणि हा फरारी अखेर जाळ्यात सापडला आहे. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर मंडळी, आज आपण पंजाब नॅशनल बँकेतील घोटाळा यातील आरोपी mehul choksi याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर मंडळी, वर्ष 2018 उजाडण्यापूर्वीच भारतात एक प्रचंड आर्थिक भूकंप होण्याच्या तयारीत होता. पंजाब नॅशनल बँक घोटाळा, 13,000 पेक्षा अधिक कोटींचा हा घोटाळा. या घोटाळ्यात mehul choksi आणि nirav modi यांनी मिळून बनावट LOU म्हणजेच लेटर ऑफ अंडरटेकिंग आणि क्रेडिट पत्रांचा वापर करून बँकेला गंडा घातला. त्यामुळे देशभरात सर्वत्र खळबळ माजली होती. mehul choksi Gitanjali Gems या आभूषण कंपनीचा मालक होता आणि nirav modi हाही नामांकित हिरा व्यापारी आहे. बँकेचे कोट्यवधी रुपये फसवून त्यांनी परदेशात पैसा पाठवला. 2018च्या सुरुवातीला जेव्हा बँकेला या फसवणुकीची जाणीव झाली, तेव्हा चोक्सी आणि nirav modi जानेवारी 2018 मध्येच भारताबाहेर पळाले होते. भारतात गुन्हे दाखल होण्याआधीच हे दोघे फरार झाले होते. पुढे CBI आणि EDने त्यांच्या विरोधात फसवणूक, भ्रष्टाचार आणि अपराधी कट रचल्याचे गुन्हे नोंदवले. देशभरातील शेकडो सामान्य गुंतवणूकदार आणि दागिने विक्रेते देखील चोक्सीने फसवल्याचे पुढे आले. किमान 100 फ्रँचायझींना त्याने गंडा घातला. वेगवेगळ्या शहरात त्याच्यावर केसेस दाखल झाल्या होत्या. या काळात एक व्यक्ती हरिप्रसाद SV मात्र सतर्क होते. हे बेंगलोरमधील आहेत. त्यांनी 2016 सालीच पंतप्रधान कार्यालयाला पत्र लिहून असा घोटाळा होऊ शकतो याची माहिती आधीच दिली होती. पण दुर्दैवाने या माहितीकडे फारसे लक्ष दिले गेले नाही आणि अखेर 2018 मध्ये हा महाघोटाळा उघडीस आला. मेहुल चोक्सीने भारतातून फरार होताच त्याने एका सुरक्षित आश्रयस्थानाची व्यवस्था आधीच करून ठेवली होती. 2017 मध्ये त्याने कॅरिबियन बेट राष्ट्र अँटिग्वाचं नागरिकत्व मिळवले. त्यामुळे भारतातून पळून गेल्यानंतर चोक्सी थेट अँटिग्वाला जाऊन पोहोचला. हा देश त्याचा नवीन कायदेशीर पत्ता बनला. अँटिग्वाचे नागरिकत्व म्हणजे एक सुरक्षा कवच होते. भारत सरकारने 2018 मध्ये चोक्सीविरुद्ध वॉरंट काढले होते, पण अँटिग्वाशी प्रत्यार्पण करार नसल्यामुळे गोष्टी अडल्या. इतक्यात nirav modi लंडनमध्ये सापडला. मार्च 2019 मध्ये लंडन मेट्रोपॉलिटन पोलिसांनी नीरवला अटक केली. तो तेव्हापासून लंडनमध्ये भारताच्या प्रत्यार्पण याचिकेविरुद्ध कायदेशीर लढा देत आहे. पण mehul choksi मात्र त्या दूरच्या बेटावर स्वतःला सुरक्षित समजत होता. पण मे 2021 मध्ये या कहाणीत एक धक्कादायक वळण आले. mehul choksi अचानक अँटिग्वातून गायब झाला आणि काही दिवसानंतर तो शेकडो किलोमीटर दूर डोमिनिका या दुसऱ्या कॅरिबियन बेटावर सापडला, तोही तिथल्या स्थानिक अधिकाऱ्यांच्या ताब्यात. अफवा उठल्या की चोक्सी क्युबात पळून जाण्याच्या प्रयत्नात होता.
आणि त्यासाठी बोटीने निघाला होता. पण चोक्सीच्या वकिलांनी उलट दावा केला की त्याचे अँटिग्वातून अपहरण करून जबरदस्तीने डोमिनिकाला नेले गेले. डोमिनिकात चोक्सीला काही काळ नजरकैदेत ठेवण्यात आले. भारत सरकारला संधी दिसत होती की आता तरी हा फरारी हाताला येईल. पण कायदेशीर पेचप्रसंग निर्माण झाले. अँटिग्वाचे नागरिक असल्याने आणि तेथेही त्याच्यावर खटले असल्याने अखेर चोक्सीला वैद्यकीय आधारावर डोमिनिकातून परत अँटिग्वाला पाठवण्यात आले. या प्रसंगानंतर चोक्सी अधिक सावध झाला. त्याने स्पष्ट पाहिले की भारताचे दबाव वाढत चालले आहेत. पुढील काही वर्षे मेहुल चोक्सी अँटिग्वात राहून न्यायालयात समोर जात होता. इंटरपोलने त्याच्या विरोधात रेड कॉर्नर नोटीस जारी केली होती. पण मार्च 2023 मध्ये अचानक इंटरपोलने ती रेड कॉर्नर नोटीस रद्द केली. चोक्सीच्या वकिलांनी युक्तिवाद केला की अँटिग्वातून त्याच्या कथित अपहरणामुळे त्याला धोका आहे आणि कदाचित त्या दाव्यामुळे इंटरपोलला नोटीस मागे घ्यावी लागली. या निर्णयाने चोक्सीला थोडा दिलासा मिळाला आणि पुढचे पाऊल उचलण्यास त्याला भाग पाडले. 2024 मध्ये अतिशय गुप्तपणे चोक्सी आणि त्याची पत्नी प्रीती चोक्सी अँटिग्वा सोडून बेल्जियमला स्थलांतरित झाल्याची माहिती आहे. बेल्जियममधील हिरे व्यापारासाठी प्रसिद्ध असलेले अँटवर्प शहर त्यांनी आश्रयस्थान म्हणून निवडले. ही व्यंगात्मक गोष्ट आहे की ज्याने भारतात हिऱ्यांच्या व्यवहारातून घोटाळा केला, तो आता युरोपच्या हिरा राजधानीत येऊन लपला. प्रीती ही सुद्धा बेल्जियमची नागरिक आहे. तिचे तिथे कुटुंबीय सुद्धा आहेत. याचाच फायदा घेत चोक्सीने तेथे आपले बस्तान बसवले. बेल्जियममध्ये पाय रोवण्यासाठी चोक्सीने स्थानिक प्रशासनालाही फसवले. खोटी कागदपत्रे सादर करून त्याने बेल्जियमचा एफ रेसिडेन्सी कार्ड मिळवले. स्वतःची भारतीय आणि अँटिग्वाची नागरिकत्वाची ओळख लपवून बनलेल्या कागदपत्राद्वारे त्याने बेल्जियममधील कायम वास्तव्यास परवानगी मिळवली होती. अवघ्या 2 आठवड्यापूर्वीच चोक्सी आणि त्याच्या पत्नीने बेल्जियमचा रहिवासी ओळखपत्र मिळवल्याची बातमी आहे. म्हणजे तो बेल्जियममध्ये दीर्घकाळ राहण्याची पूर्ण तयारी करीत होता. तसेच त्याच्या कुटुंबाचेही काही सदस्य तिथे असल्याची माहिती आहे, ज्यामुळे त्याला आधार मिळाला असावा. एकीकडे भारत सरकारची सूत्रे हालचाल करत होती. अँटिग्वातून पळून गेल्यानंतर चोक्सी कुठे आहे याचा सुगावा लागणे कठीण होते. पण गुप्तचर यंत्रणांचे लक्ष या हिरा व्यापाऱ्याने निवडलेल्या अँटवर्पकडे गेले. अखेर भारताने बेल्जियम सरकारकडे चोक्सीच्या प्रत्यार्पणासाठी अधिकृत विनंती केली. बेल्जियममधील अधिकाऱ्यांनीही ही बाब गंभीरपणे घेतली. अखेर तो क्षण आला, एप्रिल 12, 2025चा तो दिवस, ज्या दिवशी बेल्जियम पोलिसांनी मेहुल चोक्सीला अटक केली. भारतीय अधिकाऱ्यांच्या विनंतीवरून बेल्जियम पोलिसांनी तपास करून चोक्सीचा ठावठिकाणा शोधला आणि शनिवारच्या दिवशी अचानक कारवाई करून या 65 वर्षीय फरारीला ताब्यात घेतले. आता चोक्सी बेल्जियमच्या तुरुंगात बंद आहे आणि भारत सरकारने त्याच्या प्रत्यार्पणाची कार्यवाही सुरू केलेली आहे. ही बातमी भारतात वाऱ्यासारखी पसरली. सर्वांच्या मनात एकच प्रश्न, mehul choksi आता खरोखर भारताच्या न्यायालयासमोर उभा राहील का? मात्र ही कहाणी इथे संपत नाही. खरं तर खरी लढाई आता सुरू होत आहे. चोक्सीनेही बचावाची रणनीती तयार केलेली असेल. तो बेल्जियममध्ये जामिनासाठी अर्ज करण्याची आणि प्रकृती अस्वास्थ्याचा दाखला देऊन सुटका मिळवण्याची तयारी करू शकतो. त्याचे वकील बेल्जियमच्या न्यायालयात प्रत्यार्पणाला विरोध करण्याची पूर्ण शक्यता आहे. चोक्सी दावा करू शकतो की तो आजारी आहे. त्याच्यावर कर्करोगाचा उपचार सुरू असल्याचे त्याच्या वकिलांनी आधीच सांगितले होते. त्यामुळे मानवी हक्क आणि आरोग्याच्या कारणास्तव त्याला भारतात पाठवू नये असा युक्तिवाद उभा केला जाऊ शकतो. भारत सरकार मात्र ठाम आहे. सीबीआय आणि ईडी मिळून या फरारीला परत आणण्यासाठी कायदेशीर मार्ग शोधत आहेत. आता पुढचे पाऊल बेल्जियमच्या न्यायालयांचे आणि राजकीय यंत्रणेचे आहे. मेहुल चोक्सीच्या अटकेची बातमी जशी भारतात पोहोचली, त्या हरिप्रसाद एसवी यांनी ही बातमी ऐकून समाधान व्यक्त केले. परत ते पुढे म्हणाले, पण फक्त अटक झाली म्हणजे काम संपलं असं नाही. प्रत्यार्पण म्हणजे खूप कठीण प्रक्रिया आहे. चोक्सीकडे प्रचंड पैसा आहे आणि तो स्वतःला वाचवण्यासाठी युरोपातील नामवंत वकिलांची फौज उभी करू शकतो. जसं विजय माल्याने केलं तसेच हा वेळ काढण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. भारतासाठी त्याला परत आणणं सोपं नाही, असा त्यांचा इशारा आहे. हरिप्रसाद सांगतात, पूर्वीही डॉमिनिका आणि इतर बेटावर जेव्हा चोक्सीला पकडलं होतं तेव्हा तो आपल्या वकिलांच्या जोरावर सुटला होता. पण यावेळी मात्र सरकारने हार मानू नये. हजारो कोटी रुपये जे भारतातून लुटले गेले ते परत आणणेही तितकेच महत्त्वाचे आहे, असे ते आवर्जून सांगतात. त्यांच्या मते ही लढाई दीर्घकाळ चालू शकते, पण शेवटी न्याय मिळावा ही सर्वांची आशा आहे. तर मंडळी, पुढे काय होऊ शकतं, तुम्हाला काय वाटतं? तर mehul choksi सध्या जेलमध्ये आहे, पण त्याचे पुढे काय? भारत सरकारचा प्रयत्न आहे की हा फरारी लवकरात लवकर भारतात आणून न्यायालयासमोर उभा राहावा. पण चोक्सी सहज हार मानणारा नाही. वर्षानुवर्षे तो लपून आणि लढून आपल्या बचावाची कहाणी लिहित आला आहे. आता अखेर हा अध्याय संपणार का? चोक्सीला भारतात आणून पंजाब नॅशनल बँक घोटाळ्यातील पीडितांना न्याय मिळेल का? की तो पुन्हा एकदा कायदेशीर जाळ्यातून निसटून जाईल? पुढे काय होईल याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागले आहे. तर तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.